मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते, तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेजवरती लावला आणि म्हटलं की तुम पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा. या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी, पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणता पक्ष असेल तर ती वंचित बहुजन आघाडी.
जय भीमवाल्यांची मजबूत साथ,
मुस्लिमांशी जोडून नात,
जाती धर्मावर करून मात,
आले वंचित टाकून कात,
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
संविधानाची लावली गोडी.
आली वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 बहुजन आघाडी.